दसरा म्हटलं की श्रीखंड पुरीचा बेत आलाच किंवा पुरी आणि बासुंदी. पण काही वेळा काय होतं, कितीही मेहनत केली तरी अशी टम्म फुगलेली पुरी बनत नाही आणि पुरी जरी फुगली गेली तरी लगेचच ती नरम पडते किंवा खूप तेलकट पुऱ्या होतात. पण आज मी तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे आणि जी पद्धत सांगणार आहे पुरी बनवण्याची, त्यामुळे पुऱ्या अजिबात तेलकट तयार होत नाहीत. शिवाय या पुऱ्या अतिशय खुसखुशीत तयार होतात आणि 2 ते 3 तास अशाच टम्म फुगलेल्या राहतात. या सर्वच्या सर्व पुऱ्या तुम्ही बघू शकता, एकही पुरी दबली गेली नाहीये किंवा एकही पुरी अजिबात तेलकट झाली नाहीये. आतून सुद्धा पुरी बघू शकता किती मस्त पोकळ आणि अजिबात वातड झालेली नाहीये. अतिशय खुसखुशीत आणि प्रत्येक पुरी टम्म फुगण्यासाठी काय करायचं याच्या अचूक टिप्स आणि योग्य पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग गार झाल्यानंतरही फुगलेल्या पुऱ्या राहण्यासाठी काय करायचं ते पाहूया. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पुरी बनवण्यासाठी एका ताटामध्ये घरातल्याच एका वाटीचा वापर करून एक घट्ट वाटी भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आज आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. आता या गव्हाच्या पिठामध्ये 1 चमचा भरून आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे पुरीला छान खमंगपणा येतो. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा भरून साखर घालणार आहे. साखर घातल्यामुळे पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही आणि पुरीला एक प्रकारची चकाकी येते. आणि सर्वात शेवटी यामध्ये चवीप्रमाणे किंचित मीठ घालायचं आहे. आता ही सर्व कोरडी पिठं आपल्याला चमच्यानेच व्यवस्थित एकत्रित करून घ्यायची आहेत. आता इथे मी एक कडलं घेतलं आहे आणि त्यामध्ये तेल घेतलं आहे. याच चमच्याने या कडल्यामध्ये 2 चमचे भरून मी तेल घेतलं आहे. आता हे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी तेलाचं मोहन चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. इथे मी थोडंसं तुम्हाला पीठ यामध्ये घालून दाखवते. हे बघा, असं फसफसून वर आलं पाहिजे, इतकं चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये सर्व ठिकाणी असं ओतून घ्यायचं आहे आणि एखाद्या चमच्याने व्यवस्थित ह्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. सुरुवातीला एखाद्या चमच्यानेच असं मिसळून घ्यायचं, कारण तेल फार गरम होतं. आणि त्यानंतर थोडंसं कोमट झालं की हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे अगदी चोळून चोळून पिठाला हे मोहन घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे मोहन लागलं जाईल आणि पुरी चांगली टम्म फुगली तर जाईलच, त्याचबरोबर खुसखुशीत देखील होईल. 2 मिनिटं चांगलं पिठाला चोळून असं मोहन लावून झालं की हाताने अशी याची मूठ करून बघायची. ही बघा, अशी मूठ तयार होते म्हणजे अगदीच योग्य आपलं मोहन झालं आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं पिठामध्ये पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एकदाच फार पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ बनू शकतं. पुरी बनवण्यासाठी पिठाचा घट्ट गोळा मळावा लागतो, त्यामुळे एक एक दोन दोन चमचे अंदाजाने पाणी घालून घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीचं पीठ खूप जास्त पातळ मळलं गेलं तर पुऱ्या आपल्या टम्म फुगल्या जात नाहीत, त्याचप्रमाणे ते तेल खूप शोषून घेतात आणि पुऱ्या तेलकट होतात.
त्यामुळेच इथे मी पिठाचा घट्ट गोळा मळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, गोळा जरी घट्ट मळून घेतला असला तरी त्या गोळ्यावर कुठेही चिरा पडलेल्या नाहीत. घट्ट असला तरी मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता या मळलेल्या पिठाच्या गोळ्यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला अर्धा तासासाठी असंच मुरवत ठेवायचं आहे. इथे बरोबर अर्ध्या तासाने आपण पीठ बघूया. अर्ध्या तासानंतर पीठ पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पीठ छान मुरलं गेलं आहे आणि मऊसूत सुद्धा झालं आहे. इथे मी पीठ तुम्हाला असं उघडून दाखवते. पिठामध्ये बघू शकता अशी थोडीशी जाळी पडली आहे, म्हणजे पीठ अगदी मस्त मुरून आलं आहे. पीठ चांगलं पुन्हा एकदा मळून झालं की लगेचच आपल्याला ह्याच्या लाट्या करायच्या आहेत किंवा छोटे छोटे लिंबा एवढ्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. इथे मी एक गोळा बनवून घेतला आहे आणि बघू शकता वरची बाजू थोडीशी खडबडीत आहे आणि खालची बाजू गुळगुळीत आहे. तर असेच आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. असे गोळे आपण अगोदरच बनवून ठेवले की भराभर याच्या पुऱ्या लाटता येतात. अशाच पद्धतीने इथे मी काही लाट्या बनवून घेतल्या आहेत, तर एक मोठ्या आकाराचा गोळा बनवून घेतला आहे. आज आपण दोन पद्धतीने पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आता आपण ह्याच्या पुऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी एक लाटी घ्यायची. लाटी ठेवताना पोलीपाटावर सुद्धा खडबडीत बाजू आहे ती खाली ठेवायची आणि गुळगुळीत बाजू वर येईल अशा रीतीने ठेवायची आणि पुरी लाटून घ्यायची. अगदी हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आहे आणि फक्त एकदाच लाटणी फिरवायची आहे आणि गोलाकार पुरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. पुरी लाटताना सुद्धा फार पातळ ती लाटायची नाही, तर मध्यम जाडीची ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या व्यवस्थित अशा फुगल्या जातात. ही बघा, एवढ्या मध्यम जाडीची पुरी आपल्याला ठेवायची आहे. फार जास्त जाड नाही किंवा फार जास्त पातळ सुद्धा नाही. पुरी लाटून झाल्यावर सुद्धा वरची बाजू वर आणि खालची बाजू खाली येईल अशाच पद्धतीने आपल्याला ती ठेवायची आहे. त्याचं कारण काय ते पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते. आणखीन एक पुरी तुम्हाला मी लाटून दाखवते. ही बघा, खडबडीत बाजू खाली ठेवायची आणि गुळगुळीत बाजू वर ठेवायची आणि हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची. इथे मी पुरी लाटण्यासाठी अजिबात पीठ किंवा तेलाचा वापर केलेला नाही, कारण आपण जे मोहन घातलेलं आहे ते अचूक प्रमाणात घातलेलं आहे, त्यामुळे कुठेही तेल किंवा पिठाचा वापर करावा लागत नाही. ही एक पद्धत झाली. अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या लाटू शकता किंवा तुम्हाला जर अशा पद्धतीने गोल गोल पुऱ्या बनवता येत नसतील तर एक मोठा पिठाचा गोळा घ्यायचा, तो पुन्हा एकदा चांगला आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने हा सुद्धा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हा सुद्धा फार पातळ बनवायचा नाही, तर मध्यम जाडीमध्ये लाटून घ्यायचा आहे. आणि आणखी एक तुम्हाला महत्त्वाची टीप इथे देईन, ती म्हणजे पुरी बनवताना आपल्याला उलट पालट करून लाटायची नाही, तर एकाच दिशेने आपल्याला लाटणी फिरवून ही पुरी लाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता ही सुद्धा पोळी मी पोळीपाटाच्या आकाराची बनवली आहे आणि मध्यम जाडीची ठेवली आहे. आता घरातली एखादी धारदार वाटी किंवा डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्याने आपल्याला गोलाकार पुऱ्या अशा कापून घ्यायच्या आहेत. फक्त थोडासा जोर देऊन गोल फिरवून घ्यायचा आणि इथे आपल्या गोल गोल पुऱ्या तयार आहेत. तुम्हाला जर लाट्या बनवून पुऱ्या करता येत नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवू शकता. इथे मी सर्व पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि फक्त एक वाटी भरून पिठाच्या 12 ते 13 मध्यम आकाराच्या पुऱ्या तयार होतात. आता हे सर्व पुऱ्या लगेचच आपण तळून घेऊयात. पुऱ्या तळण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून मी घेतलं आहे. आता पुरी तेलात सोडताना काय करायचं तर पुरीची जी खालची बाजू आहे ती वर येईल आणि वरची बाजू खाली येईल. म्हणजे पोळीपाटावरची जी खालची बाजू असते ती वर येईल आणि लाटलेली वरची बाजू खाली जाईल, अशा रीतीने आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. पुरी तळताना सुद्धा गॅसची आच मोठ्या आचेवर ठेवायची आहे, कमी जास्त करायची नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक पुरी तळताना गॅसची आच मोठीच असली पाहिजे. इथे बघू शकता अजिबात झारा न लावता सुद्धा पुरी आपोआप वर तरंगून आली आहे आणि टम्म फुगली गेली आहे. खालच्या बाजूने एकदा पुरी तळली गेली की दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. गॅसची आच अजिबात मंद करायची नाही. गॅसची आच मंद केली आणि तुम्ही पुऱ्या तळायला गेलात तर पुऱ्या फुगणार तर नाहीत, त्याशिवाय त्या खूप तेलकट होतील. दोन्ही बाजूने मोठ्या आचेवर पुरी व्यवस्थित खरपूस खमंग अशी तळली गेली की लगेचच तेल निथळवून ती आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता मस्त अगदी टम्म फुगलेली पहिली पुरी आपली तयार झाली आहे. ही पुरी तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते, अजिबात तेलकट झालेली नाही. आता ही पुरी लगेचच एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने आणखीन एक पुरी तुम्हाला मी तळून दाखवते. पोलपाटावरची वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर ठेवायची आणि मोठ्या आचेवर पुरी अशी तळून घ्यायची. ही बघा दुसरी पुरी सुद्धा झारा न लावता किती टम्म फुगली गेली आहे. व्यवस्थित टम्म फुगली गेली, एका बाजूने व्यवस्थित काही सेकंद तळली गेली की लगेचच उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा काही सेकंद आपल्याला तळून घ्यायची आहे. पुरी तळताना सुद्धा सारखी उलटपालट करायची नाही. एका बाजूने तळून झाली की दुसऱ्या बाजूने तळून घ्यायची. ही पुरी सुद्धा बघा किती मस्त फुगली गेली आहे आणि अजिबात तेलकट झाली नाही. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी तळून घेणार आहे. तुम्हाला आजची माझी पुरी बनवण्याची पद्धत आणि ट्रिक कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्वच्या सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत आणि सर्व पुऱ्या तळल्यावर सुद्धा या पुऱ्या बघा किती मस्त टम्म फुगलेल्या राहिल्या आहेत, अजिबात तेलकट झाल्या नाहीत आणि विशेष म्हणजे गार झाल्यावर सुद्धा बराच वेळ अगदी 2-3 तासपेक्षा सुद्धा जास्त वेळ या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या राहतात. यातली एक पुरी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतून किती पोकळ आणि खुसखुशीत झाल्या आहेत, अजिबात तेलकट सुद्धा झालेल्या नाही. त्याचबरोबर ह्या पुऱ्या अजिबात चिवट किंवा वातड सुद्धा झालेल्या नाही. मी सांगितलेली पद्धत, ट्रिक आणि अचूक प्रमाणाने येत्या दसऱ्याला अशा मस्त खुसखुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या टम्म फुगणाऱ्या पुऱ्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स अचूक प्रमाण एखाद्या नवीन recipeसह. धन्यवाद.